धक्कादायक प्रकार आता सिने इंडस्ट्रीतून समोर आलेला आहे. प्रसिद्ध अभिनेत्रीचा वयाच्या अवघ्या 31व्या वर्षी निधन झालेलं आहे. मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली असून ही अभिनेत्री मल्याळम टीव्ही इंडस्ट्रीची प्रसिद्ध अभिनेत्री आहे. तिचे नाव अपर्णा नायर असे आहे. ती काल रात्री तिच्या घरात मृत अवस्थेत आढळून आली. ती 31 वर्षांची आहे. अपर्णाचा मृतदेह PRS रुग्णालयात तात्काळ दाखल करण्यात आला. अपर्णाचा मृतदेह गुरुवारी आढळला आहे. रात्री 7च्या सुमारास तिचा मृतदेह आढळला. त्या ठिकाणी तिची आई आणि बहीण तिथे उपस्थित होत्या. तिच्या अचानक झालेल्या मृत्यूमुळे सगळेच हैराण आहेत. तसेच या प्रकरणी पोलीस पुढील तपास करत आहेत. या प्रकरणी पोलिसांनी अपर्णाच्या नातेवाईकांची देखील चौकशी केलेली आहे. अपर्णाने अनेक टीव्ही मालिकांमध्ये काम केलेले आहे. ती बरीच लोकप्रिय अभिनेत्री आहे. तसेच अपर्णा सोशल मीडियावर देखील फार सक्रिय असायची. ती तिच्या आयुष्यातील अनेक गोष्टी चाहत्यांसोबत शेअर करायची. तिने निधनाच्या अगोदर तिच्या धाकट्या मुलीचा फोटोही सोशल मीडियावर शेअर केला आणि हा फोटो देखील आता चांगलाच चर्चेत आलेला आहे.